नमस्कार, RIGALS PAKKRUTI या चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी जे रेसिपी बनवणार आहे ती म्हणजे दुधी भोपळ्याची सुकी भाजी. तसं पाहायला गेलं तर दुधी भोपळा हा खूप जणांना आवडत नाही, पण मी सांगितलेल्याप्रमाणे ही जर भाजी तुम्ही बनवली तर ही भाजी खूपच छान आणि चविष्ट होते आणि अगदी न खाणारे देखील आवडीने ही भाजी नक्कीच खातील. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही भाजी कशामुळे चविष्ट होते. तर त्यासाठी मी इथे थोडेसे प्रिपरेशन करून घेतले आहे. त्या अगोदर मी इथे हे 2 कांदे चिरून घेतले आहेत. कांदे थोडेसे मी मोठ्याच याच्यामध्ये चिरून घेतले आहेत. तसेच 8-10 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 8-10 लसूण पाकळ्या चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि हा भोपळा अशा छोट्या छोट्या तुकड्यामध्ये मी कट करून घेतला आहे. आता इथे कढईमध्ये मी साधारणपणे 1.5 चमचा तेल घेतले आहे. तेल गरम होऊ द्यायचे आहे आणि तेल गरम झाले की यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की मी नंतर 1 चमचा यामध्ये जिरे टाकले आहेत आणि ते देखील फुलू द्यायचे आहेत. नंतर यामध्ये मी जो आपण लसूण चिरून घेतला होता तो देखील टाकला आहे आणि तो देखील ह्यामध्ये छान असा नंतर परतून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये पाव चमचा हिंग आणि 8-10 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. आता ही फोडणी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून हा कांदा आपल्याला थोडा जास्तच घ्यायचा आहे. म्हणजेच 1 वाटी दुधी भोपळ्याचे तुकडे असतील तर 1.5 वाटी किंवा 1.25 वाटी तुम्ही कांदा घेऊ शकता, त्यामुळे भाजी खूप टेस्टी होते. तर हा कांदा आता छान असा परतायचा आहे. आता या कांद्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेतले आहे. नंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि हा कांदा मी नंतर असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. आता यामध्ये मी काळं तिखट घातलं आहे, मी 1 चमचा घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि नंतर हे मसाले या कांद्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आता जे भोपळ्याचे तुकडे करून घेतले होते ते तुकडे मी यामध्ये घातले आहेत आणि हा भोपळा छान असा ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी छान असा हा भोपळा या कांद्यामध्ये परतून छान असा मिक्स करून घेतलेला आहे.
आता यामध्ये वरून मी पुन्हा एकदा कोथिंबीर घातली आहे आणि भाजी परतून घेतली आहे. आता यामध्ये मी नंतर बॅडगी मिरचीचं तिखट घातलं आहे 1 चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. नंतर यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घातले आहे. आणि आता यामध्ये मी जो सिक्रेट पदार्थ घातला आहे की ज्यामुळे आपली भाजी खूपच चविष्ट होणार आहे ती म्हणजे साधारणपणे एक अर्धा चमचा साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे आपल्या भोपळ्याची जी चव असते तर ती चव मेंटेन होते आणि ही भाजी खूपच चविष्ट लागते. आता यामध्ये मी हे थोडंसं या भोपळा शिजावं म्हणून पाण्याचा हपका दिलेला आहे आणि साधारणपणे 2 ते 3 मिनिट आपल्याला असेच झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून आपला भोपळा छान असा शिजेल. आता मी झाकण काढलेलं आहे आणि नंतर ही भाजी परतून घेतलेली आहे. मी भोपळा चेक केला आहे तो शिजला आहे की नाही, तर मला थोडासा तो असा आणखीन कच्चा वाटतोय, तर म्हणून मी हा थोडासा परतला आहे आणि पुन्हा एकदा मी असाच पाण्याचा थोडासा हपका मारलेला आहे आणि पुन्हा एकदा असे झाकण ठेवून ह्या भाजीला मी वाफ काढणार आहे. आता नंतर 2 ते 3 मिनिटानंतर मी पुन्हा हा भोपळा चेक केला आहे, ही भाजी आपली शिजलेली आहे की नाही, तर वरून पाहता क्षणी लक्षात येतं की आपला भोपळा छान असा शिजलेला आहे. आणि आता झाकण काढल्यानंतर मी हे असं पूर्ण नंतर भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे इथे ही भाजी आपली छान अशी बनवून तयार आहे. तर यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घातला आहे, तर तो व्हिडिओ माझा थोडासा स्किप झालेला आहे. तर मी वरून अशी कोथिंबीर घातली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली ही भाजी बनवून तयार आहे. तर तुम्ही अशी भाजी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you.